आज आपण ऐकणार आहोत नवनाथांपैकी अद्भुत तेजातून प्रकट झालेले सिद्ध, पिप्पलायन ऋषींच्या अंशातून जन्मलेले योगी, गवताच्या बेटावर प्रकट झालेली दिव्यता, श्री चरपटीनाथ महाराज यांच्या जन्माची कथा. नवनाथ परंपरेतील ग्रंथानुसार दक्षाच्या नगरात त्यांची कन्या पार्वती हिचा लग्न समारंभ चालू होता. त्या प्रसंगी पार्वतीचे अनुपम तेज पाहून ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले. त्यांना तीव्र लज्जा उत्पन्न झाली. मग त्यांनी ते वीर्य रगडून चौफेर पसरले. त्या वीर्यातून एका बाजूस 60,000 वालखिल्य ऋषी उत्पन्न झाले आणि दुसऱ्या अंगाचा भाग केराबरोबर भागीरथी नदीत पडला. तो भाग कुशाच्या बेटावर स्थिर झाला. जिथे ब्रह्मतेज स्थिरावतं तिथे काळानंतर अवतार घडतो. ग्रंथ सांगतात, त्या कुश बेटावर पिप्पलायन नारायणाने त्या ब्रह्मतेजात प्रवेश केला. तो अंश दैवी तेजात रूपांतरित झाला. याच अंशातून पुढे एक सिद्ध प्रकट होणार होता, तो म्हणजे चरपटीनाथ महाराज. एकदा सत्यश्रवा नावाचा ब्राह्मण भगीरथीच्या तीरावर दर्भ आणण्यासाठी गेला होता. त्यावेळी नारद मुनींनी त्याला भेट दिली. नारद मुनी म्हणाले, हे बालक सामान्य नाही, हे पिप्पलायन ऋषींचा अंश आहे, याचे संगोपन कर. ते बालक गवताच्या बेटावर प्रकट झालेले दैवी तेज होते. सत्यश्रवा आणि त्यांची पत्नी चंद्रा यांनी त्या बालकाला आपल्या घरी नेले. तो जन्म श्रीगर्भातून नव्हता, सामान्य बालकासारखा नव्हता. तो तेजातून प्रकट झालेला जन्म होता. नारद मुनींनी सांगितले, याचे नाव चरपटीनाथ असे ठेवा. अशा प्रकारे चरपटीनाथांचा अद्भुत जन्म झाला. कालांतराने चरपटीनाथ सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांचे शिष्य झाले. नाथपंथात त्यांना एक महत्त्वाचा सिद्ध मानले जाते. ही कथा आपल्याला शिकवते की दैवी गोष्टी नेहमी गाजत येत नाही, कधी त्या गवताच्या बेटावर सापडतात. चरपटीनाथ राजवाड्यात सापडले नाहीत, यज्ञकुंडातही नाही, ते सापडले गवताच्या बेटावर. जी गोष्ट दिसायला साधी असते तीच अनेकदा सर्वात मोठी असते. योग्य संगोपन हेच खरे भाग्य. चरपटीनाथांना शतश्रवा आणि चंद्रा यांचे संस्कार मिळाले. दैवी जन्माला मानवी माया मिळाली म्हणून सिद्ध घडला. आजच्या जगात ही शिकवण फार महत्त्वाची आहे. ओम चरपटीनाथाय नमः. ही होती गवताच्या बेटावर प्रकट झालेली पिप्पलायन ऋषींच्या अंशातून जन्मलेली श्री चरपटीनाथ महाराजांची जन्मकथा.